आज मी प्रकाशआण्णा शेंडगे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मी ओबीसी बहुजन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशआण्णा शेंडगे यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मी निवेदन करीत आहे. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत ओबीसी बहुजनाचा एकही पक्ष महाराष्ट्रात निवडणुकीच्या रिंगणात नव्हता. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रकाशआण्णा शेंडगे यांनी ओबीसी बहुजन पार्टी निर्माण करून बहुजनाचा एक नवीन पक्ष तयार केलेला आहे आणि तो पक्ष आज निवडणुकीच्या रिंगणात आहे. म्हणून ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे. सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी ओबीसीसाठी एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णय घेतला. तो म्हणजे भारतामध्ये ओबीसीसाठी मंडल आयोग लागू केला. मंडल आयोग लागू केल्यानंतर उत्तर भारतामध्ये मुलायमसिंग यादव, लालू प्रसाद यादव, कर्पुरी ठाकूर यासारखे ओबीसी मुख्यमंत्री झाले, पण तसे मुख्यमंत्री महाराष्ट्रात मात्र झालेले नाही. महाराष्ट्रात ओबीसी मुख्यमंत्री होऊ शकलेला नाही आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून प्रकाशआण्णा शेंडगे यांनी या निवडणुकीमध्ये आपला स्वतःचा बहुजन बहुजन ओबीसी पार्टी स्थापन केलेली आहे व त्या पार्टीमार्फत अनेक उमेदवार रिंगणात उतरवलेले आहेत. हे असे करत असताना आजपर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासून काँग्रेस बराच काळ सत्तेत होती. या काँग्रेसने ओबीसीसाठी जे काय ओबीसींच्यावर जे काय अन्याय केलेले आहेत ते अन्याय मी आपणासमोर सांगित आहे. पहिला जनगणना कायदा. एकोणीसशे सत्तेचाळीस साली काँग्रेस सरकार स्थापन होताच मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत ओबीसीची जातनिहाय जनगणना बंद करण्याचा कायदा केला. या अगोदर इंग्रज सरकार जातनिहाय जनगणना करत होते, पण तत्कालीन काँग्रेस सरकारने जातनिहाय जनगणना बंद केली. त्यामुळं ओबीसीची लोकसंख्या माहीत होत नाही आणि ओबीसीच्या वाट्याचे, हिस्स्याचे जे पैसे असतात ते सवर्ण लोक लाटतात आणि त्यावरती मौज मजा करीत असतात. काँग्रेसने ओबीसीसाठी असलेला कालेलकर आयोग एकोणीसशे पंचावन्न सालापासून एकोणीसशे सत्याहत्तर सालापर्यंत लागू केला नाही. तसेच पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे ऐंशी साली सादर केलेला दुसरा ओबीसीचा मंडल आयोग लागू केला नाही. एकोणीसशे नव्वद साली राजीव गांधी यांनी लोकसभेत मंडल आयोगाच्या विरोधात तब्बल अडीच तास बाजू मांडली. मंडल आयोग लागू केलेले व्ही पी सिंग यांचे सरकार काँग्रेस व भाजपने एकत्र मतदान करून पाडले. दोन हजार दहा साली ओबीसी खासदारांनी संसदेत जनगणनेसाठी जोरदार आंदोलन केले. त्यामुळे त्यावेळचे मनमोहन सिंग यांचे काँग्रेसचे सरकार झुकले व ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्याचे मान्य केले. पण प्रत्यक्षात दोन हजार अकराच्या ओबीसी जनगणनेच्या तक्त्यामध्ये ओबीसी कॉलमच नव्हता. हे लक्षात आल्यानंतर पुन्हा संसदेमध्ये ओबीसी खासदार खासदारांनी आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर पुन्हा एकदा काँग्रेस सरकार झुकलं आणि त्यांनी अशी घोषणा केली की ओबीसी साठी S E C C socio economics caste census दोन हजार दहाचा कायदा करावा लागला. त्या कायद्यात अशी तरतूद केली की ओबीसी जनगणनेची माहिती कोणाशीही मागता येणार नाही. ही माहिती सुप्रीम कोर्टास मागता येणार नाही, नियोजन आयोगास मागता येणार नाही. मग या माहितीचा ओबीसीसाठी उपयोग तरी काय होणार? अशा पद्धतीची फसवेगिरी काँग्रेसच्या सरकारने ओबीसीची कायम केलेली आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीत जाणून बुजून काँग्रेसने पराभव केला.
काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार दिला नाही, तो ओबीसीसाठी मंडल आयोग लागू करणाऱ्या व्ही पी सिंग सरकारने दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा साधा फोटोही संसदेत नव्हता, तो व्ही पी सिंग यांनी एकोणीसशे नव्वद साली लावला. या गोष्टीचा जाब आपण ओबीसीने काँग्रेसला विचारला पाहिजे. तसेच आपण काँग्रेसच्या विरोधात बोलत असताना भाजपनेही ओबीसीसाठी कसे अन्याय केले ते मी सांगत आहे. दोन हजार सोळा साली सुप्रीम कोर्टाने इम्पिरिकल डेटाशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे ग्रामपंचायत ते महानगरपालिका, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका घेण्यास बंदी घातली. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यांनी इम्पिरिकल डेटा केंद्राकडून मागवून घेतला नाही किंवा स्वतःही तो इम्पिरिकल डो डेटा सर्वे करून मिळवला नाही. त्यामुळे ओरी त्यामुळे ओबीसीचे आरक्षण रद्द झाले. त्यामुळे सत्तावीस हजार आठशे पंचावन्न ग्रामपंचायती, तीनशे एक्कावन्न पंचायत समित्या, दोनशे छत्तीस नगर परिषदा, एकशे चोवीस महानगरपालिका, चोवीस जिल्हा परिषदा अशा एकंदर अठरा अठ्ठावीस हजार सहाशे चौतीस पंचायत राजमधून किमान एक लाख ओबीसींना निवडणुका निवडणुकांना उभा राहता आले नाही. ओबीसी जातीचे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले ते केवळ तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे. दोन हजार चौदापासून शासनातील सर्वोच्च पदाची भरती लॅटरल एंट्रीने करून ओबीसी, दलित, आदिवासी यांच्या आरक्षणाला हरताळ फासला जात आहे. देशातील सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण भाजपच्या काळात अगदी जोराने चालू आहे. त्यामुळे O B C, S C, S T यांचे आरक्षण संपलेले आहे. ओबीसीसाठी मंडल आयोग लागू करणारे व्ही पी सिंग सरकार वाजपेयी यांनी पाठिंबा काढून घेऊन पाडले. या गोष्टीचा आपण भाजपला जाब विचारणार आहोत की नाही?
मंडल आयोग लागू करणाऱ्या व्ही पी सिंगाचे सरकार कायम राहयास राहावयास पाहिजे होते, पण तसे झाले नाही. व्ही पी सिंगाचे सरकार किंवा त्या विचाराचे सरकार महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे, यासाठीच प्रकाशआण्णा शेंडगे यांनी ओबीसी बहुजन पार्टी स्थापन केलेली आहे. ओबीसीने प्रस्थापिताच्या मागे लागण्याची गुलामीची मानसिकता सोडून स्वतः नेतृत्व करण्यास सक्षमपणे पुढे आले पाहिजे. आरक्षणात राजकारण सक्षम असणाऱ्या जाती येऊ पाहत आहेत. त्यांचे मूळ कारण त्याचे आमदार खासदार जादा आहेत. त्यांना ओबीसीसाठी असलेले राजकीय आरक्षण संपवायचे आहे. महाराष्ट्राचे राजकारण एक जातीय झाले आहे. यात ओबीसीच्या वाट्याचे सगळेच राजकारणात सक्षम असलेल्या जाती घेत आहेत. जनगणना न केल्याने ओबीसीच्या वाट्याचे हिस्स्याचे राजकर्ते आपल्या चैनीसाठी वापर करत आहेत. महाराष्ट्रात राजकीय क्रांती करण्यासाठी, ओबीसी मुख्यमंत्री करण्यासाठी, ओबीसीना न्याय देण्यासाठी हा ओबीसी बहुजन पार्टी हा पक्ष तयार केलेला आहे. यामध्ये काँग्रेसने अद्याप स्वातंत्र्यामध्ये एकही ओबीसी नेता तयार केलेला नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती याच्या निवडणुका का घेतल्या गेल्या नाहीत याचा जाब आपण प्रचलित काँग्रेस प्रणित सरकार व भाजप प्रणित सरकार यांना आपण विचारणार आहोत की नाही. वरील सर्व बाबींचा विचार करून काँग्रेस व भाजप यांना सडेतोड जाब विचारून आपल्या पसंतीचे मत प्रकाशआण्णा शेंडगे यांच्या पक्षाला, प्रकाशआण्णा शेंडगे यांना देऊन प्रचंड मताने निवडून आणावे. त्यांचे चिन्ह आहे रिक Auto rickshaw.
ऑटो रिक्षा.
जय ओबीसी, जय मूलनिवासी. बघ बाबा,
सर, आज सांगली लोकसभा मतदारसंघाचा विचार केला असता म्हणावा तसा विकास झालेला नाही आणि त्याचे दुष्परिणाम जे आहेत ते सर्वांनाच भोगावे लागत आहेत. काय सांगाल त्याविषयी?
सांगली जिल्ह्यामध्ये असं म्हटलं जातं की सहकाराचं जाळं आहे, पण अलीकडं असं दिसून येते की हे सहकाराचं जाळं नसून ते सहकार सगळे मोडूत मोडीत काढून हे लोक आपलं राजकारण करीत आहेत. कुठलाही सहकारी साखर कारखाना, सहकारी बँका ह्या डबघाईला आणून ह्या लोकांनी मोडीत काढलेल्या आहेत आणि विशेषतः काँग्रेसच्या लोकांनी हे महापाप केलेलं आहे. त्यामुळे विकास सांगली जिल्ह्याचा म्हणावा तसा झालेला नाही. त्याचबरोबर या सांगली जिल्ह्यामध्ये जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, तासगाव, मिरजचा पूर्व भाग हा दुष्काळी भाग आहे. या दुष्काळी भागामध्ये जे उत्पन्न येत आहे त्या उत्पन्नावरती प्रक्रिया करणारे कारखाने करण्याचा अजिबात प्रयत्न केलेला नाही. उदाहरण द्यायचं झालं तर ह्या भागात खुरटं गवत उगवतं आणि शेळ्या मेंढ्या पाळण्याचा धंदा फार मोठा आहे. शेळ्या मेंढ्या यांचा कत्तल कारखाना जत, कवठेमहांकाळ, आटपाडी यासारख्या भागात व्हायला पाहिजे होता आणि इथून मटण निर्यात केलं गेलं पाहिजे होतं. अशा प्रकारचा कोणताही प्रयत्न झालेला आपल्याला दिसून येत नाही.
सर, विकास कामांच्या वरती बोलत असताना तुम्ही तुमच्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून नोकर भरती केली जात आहे, त्याचं ओबीसी समाजाला कसा फटका बसत आहे आणि ओबीसीचं कसं नुकसान होत आहे ते सांगा.
मुळात लॅटरल एंट्री म्हणजे कुठलीही परीक्षा न घेता जे अधिकारी तिथं कामावर असतात त्या अधिकाऱ्यापैकी किंवा बाहेरचा कुणीही एखादा व्यक्ती आपल्या मर्जीतला त्या पोस्टवरती नेमला जाणं याला लॅटरल एंट्री म्हणतात. पूर्वी या पोस्टवरती परीक्षा घेऊन काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधून हा ही व्यक्ती नेमली जायची. आता त्यांच्या मर्जीतला त्यां सवर्ण असा उमेदवारच त्या ठिकाणी नेमला जातो. त्यामुळं O B C, S C, S T यांचं रिझर्वेशन त्या ठिकाणी डावललं जातं. हे O B C, S C, S T ही माणसं त्या ठिकाणी लॅटरल एंट्रीमध्ये कधीच भरली जाणार नाहीत. त्या ठिकाणी सवर्ण उमेदवारच निवडले जातील, कारण राजकर्ते सगळे सवर्ण आहेत. त्याचं मुख्य कारण हे आहे.
सर, पुन्हा एकदा आपण प्रकाशआण्णा शेंडगे यांच्याकडे येऊ. आपण म्हणालात की प्रकाशआण्णा शेंडगे हे व्ही पी सिंग यांचं राहिलेलं अपूर्ण स्वप्न पूर्ण करतील, पण त्याच वेळेस आदरणीय शिवाजीराव शेंडगे बापू यांनी देखील धनगर जमातीला एस टी आरक्षण मिळावं यासाठी हयातभर संघर्ष केला, त्यांचंही स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे. प्रकाशआण्णा शेंडगे ते पूर्ण करतील का?
हां, धनगर समाजाची मूळ मागणी ही एस टीमध्ये एस टीचं इम्प्लिमेंटेशन करण्याची आहे. पण तत्कालीन महाराष्ट्र शासना शासन आणि तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी धनगर समाजास एस टीच्या ऐवजी एन टीचं आरक्षण दिलं. त्या एन टीचं आरक्षण दिल्यामुळं धनगर समाजामध्ये थोडी स्कॉलरशिप मिळाली, थोडे डॉक्टर, इंजिनियर लोक काही थोडे झाले, नाही असं नाही. पण मुख्य मागणी एस टीची जर आपली प मान्य झाली असती तर आपली मुलं डॉक्टर, इंजिनियर, वकील झालीच असती, त्यांना भरपूर स्कॉलरशिपही मिळाली असती, त्याचबरोबर राजकीय आरक्षण मिळालं असतं आणि बरेच आपले खासदार, आमदार हे पण झाले असते. हेच काम ओबीसी धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळवून प्रकाशआण्णा शेंडगे देतील आणि हे काम पूर्ण होईल असं वाटतंय.
त्याच्यानंतर एका बाजूला विरोधक जे आहेत ते विकास कामांचा बागलबुवा करतात आणि कोरडी आश्वासने देतात. त्या उलट प्रकाशआण्णा शेंडगे यांनी जत तालुक्यामध्ये सिंचनाचा जो प्रश्न होता तो बऱ्यापैकी सोडवलेला आहे, म्हणून त्यांना जतची जनता जी आहे ती उदंड प्रतिसाद देत आहे. या निवडणुकीमध्ये देखील ज्या पद्धतीनं जतची जनता अण्णांच्या पाठीशी उभी राहिली आणि अवघ्या एकवीस दिवसामध्ये त्यांना आमदार केलं, आणि तशाच पद्धतीनं सांगलीतली जनता अण्णांच्या पाठीशी उभी राहील का आणि अण्णांना ते खासदार करतील का?
हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये ओबीसी समाज हा प्रचंड भयभीत आहे. ह्या भयभीत समाजाला प्रकाशआण्णा शेंडगे आणि छगन भुजबळ यांनी आत्मविश्वास दिला आणि या भयभीत समाजाला एक आत्मविश्वास देऊन ह्या लोकांनी त्यांचं नेतृत्व केलं आणि त्यामुळं ओबीसी समाज सगळा एकवटला आहे आणि ती एकवटलेला बहु बहुजन समाज सगळा जर प्रकाशअण्णाला मतदान निश्चितपणे करणार आहे आणि प्रकाशअण्णा प्रचंड मताने निवडून येणार आहे. त्याचबरोबर प्रकाशअण्णा ज्यावेळी दोन हजार नऊ साली जतचे आमदार होते त्यावेळी जत तालुक्यामध्ये पाणी नव्हतं. म्हैसाळ योजनेचं पाणी जत तालुक्यामध्ये आलेलं नव्हतं. प्रकाशअण्णा भाजपचे विरोधी पक्षाचे आमदार होते तरी पण त्यांनी प्रयत्न करून महाराष्ट्र शासनाकडून जत तालुक्यामध्ये पहिल्यांदा पाणी आणलं. हे प्रकाशअण्णाचं फार मोठं यश आहे त्या त्या पाट त्यावेळेचं. आणि भा जतची जनता हे प्रकाशअण्णाला केलेलं काम केव्हाही विसरणार नाही, म्हणून प्रकाशअण्णाला भरपूर मतदान मिळेल अशी याची खात्री आहे.
अण्णा विजयी होतील.
अण्णांना विजयी करण्यासाठी तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल? कारण मतदारांचा मतदान करण्याकडचा जो कल आहे तो कमी होत चाललेला आहे. माझ्या एका मतानं काय होतं ही एक सर्वसामान्य माणसांची भूमिका आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे बहुजन समाजामध्ये आलेलं नैराश्य आहे, खास करून ओबीसी समाजामध्ये आलेलं नैराश्य आहे, आपला कोण आहे, आपण का जरी तो उभारला तरी त्याला का मतदान करावं, माझ्या एका मतानं काय फरक पडणार आहे. पण तुझ्या एका मतामुळं त्या चळवळीला आत्मविश्वास मिळणार आहे, त्या चळवळीचा स्वाभिमान जिवंत राहणार आहे, किंबहुना त्या चळवळीला पाठबळ मिळणार आहे. काय आव्हान कराल असा विचार करणाऱ्या लोकांना तुम्ही, माझ्या एका मतानं काय फरक पडणार आहे?
खरं म्हणजे हा जतपुरता किंवा सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित विषय नाही, हा संपूर्ण आपल्या भारतभरातला विषय आहे. प्रत्येक ठिकाणी मतदार हे सुस्त झालेले आहेत. मतदानासाठी बाहेर यायला नको म्हणतायत, मतदान करायला का नको म्हणतायत, याचं एक काही कारण आहे. ह्या मतदारांना जे मतदान घेऊन आजपर्यंत निवडून गेलेले लोक आहेत यांना कधीच आपले वाटलेले नाही. मतदान घेतात, आपली प्रगती होत नाही, ही नेहमीच चाललेलं आहे असं या लोकांना वाटतं आणि त्यामुळं काय माझ्या एका मतानं फरक पडणार आहे म्हणून लोक मतदान करत नाहीत. पण तसं नाही, एका मतानेही उमेदवार पडू शकतो आणि एका मताने उमेदवार निवडून येऊ शकतो, इतकी ताकद एका मतात असते. हे नैराश्य झटकण्यासाठी बहुजन समाजातील उमेदवार असले पाहिजेत, ते उमेदवार आपले आहेत असं वाटलं पाहिजे, हे उमेदवार आपल्यासाठी काम करतात असं वाटलं पाहिजे, तरच बहुजन समाजातील मतदार बाहेर पडून अगदी हिरिरीनं मतदान करतील. त्यावर हा एकमेव उपाय आहे.
तर चळवळीला काय फायदा होणार, खास करून ज्या बहुजन समाजासाठी काम करणाऱ्या चळवळीत, S C S T ओबीसीसाठी काम करणाऱ्या चळवळी आहेत, खूप कष्टातून अगदी खडकाला धडका मारून हे कार्यकर्ते पुढे येतात आणि समाज मात्र त्यांना मतदान करताना असा विचार करतो माझ्या एका मतानं काय फरक पडणार आहे. पण तुझ्या एका मतानं त्या चळवळीला नवसंजीवनी मिळणार आहे, त्या नेत्याला हजारो हत्तींचं बळ मिळणार आहे. याविषयी थोडक्यात.
हा, चळवळ करत असताना चळवळीमध्ये संघर्षच असतो. संघर्षाशिवाय त्यांना काही त्यांच्या पदरात पडत नाही. पण ज्यावेळी मतदार असे सुस्त होतात, मतदार हे मतदान करत नाहीत असं झाल्यानंतर किंवा चळवळ ज्या दिशेने जाते त्या दिशेचे उमेदवार निवडून येत नाहीत असं झालं म्हणजे चळवळ करणारे सुद्धा नैराश्याच्या गर्तेत जातात. त्यामुळं आपल्या चळवळीच्या दिशेनं मतदान करून घेण्यासाठी अजून आपल्याला समाजामध्ये फार मोठं बौद्धिक प्रबोधन करावं लागेल आणि प्रबो बौद्धिक प्रबोधनाशिवाय दुसरा पर्याय नाही, हेच आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल.